हाय, हॅलो, नमस्ते. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही गावावरून आल्याच्यानंतर संध्याकाळीच बाकीची कामं आवरल्यानंतर आम्ही अर्जंटमध्ये रूम पाहायला गेलो होतो. जे म्हणजे आम्ही रूम सध्या भाड्याने शोधत आहोत, कारण की आमचं हा रूम आम्हाला पाऊस यायच्या आधी सोडायचा आहे. तर त्याच्यासाठी आम्ही रूम शोधत आहे. तर आम्ही काही ठिकाणी गेलो होतो. कमीत कमी आम्ही 8 ते 10 रूम पाहिल्या आणि आम्हाला कमी भाड्यामधली रूम हवी. तर आम्ही ह्या एरियापासून खूप लांब गेलो होतो, पण आम्हाला
उलवेला उलवेला.
हवी तशी रूम भेटलेली नाही. आणि ज्या भेटल्यात त्या इतक्या लांब आहेत की उत्कर्षचं स्कूल खूप लांब पडणार आहे. त्याच्यामुळे मग आम्ही खूप साऱ्या रूम पाहून इतकं आता थकलेलो आहोत की असं झालं आहे काही खाऊ पण नाही. सरळ आता पोटभर पाणी पिलेलं आहे, कारण की आल्यावर इतकी तहान लागली, इतकं ऊन होतं दुपारच्या नंतर. तर मस्तपैकी 2-2 ग्लास, मी तर 2 ग्लास पाणी पिलेली आहे, तू 1 ग्लास पाणी पिला आहे.
एक
आणि त्याला ॲक्च्युली तो इतका थकला आहे ना की त्याला झोप आलेली आहे. तो म्हणतो, मम्मा मला काहीच खायला देऊ नको, पण मला झोपू दे.
मला
त्याच्या पप्पांना पण खूप झोप आली आहे, पण ते बिचारे तसेच गेलेत कामाला, कारण की दुपारच्या नंतर त्यांचं काहीच काम नाही झालं, कारण की ते सकाळी गेले आणि त्या दुपारी आले.
येतील ते थोड्या वेळाने.
दुपारी इकडे गेल्याच्या नंतर आम्ही रूमच शोधत होतो. त्यातली एक आम्हाला आवडली आहे, पण ती खूप लांब आहे उत्कर्षच्या स्कूलपासून. म्हणजे तिकडे स्कूल बस जरी लावली तरी स्कूल बस तिथपर्यंत येईल की नाही माहीत नाही. म्हणजे उत्कर्षला परत तिथून थोडंसं लांब सोडायला यावं लागेल. आणि जरी आम्ही स्कूल बस नाही लावली तर आम्हाला बसने यायचं म्हटलं तरीसुद्धा आम्हाला भरपूर 10 ते 15 मिनटं चालत जाऊन नंतर बस भेटेल. आणि मग त्याच्यानंतरही भरपूर प्रवास आहे, म्हणजे भरपूर प्रवास आहे. तर मग विचार करत होतो आता काय करावं की रूम आता पाहिल्या आहेत आम्ही, त्यांना आता टोकन पण दिलेले आहे, म्हणजे बुक करून ठेवलेत. पण अजूनही मन आमचं विचलित आहे की जावं की नाही जावं, कारण की उत्कर्षला इथून तरी स्कूलजवळ आहे, पण इथे रूम खूप छोटी आहे, तर इथे ॲडजस्ट होत नाही. आपले गावचे म्हणा किंवा अजून कोणी मित्रमंडळी म्हणा, असं कुणाला जास्त बोलवता येत नाही.
आपलं घर खूप छोटं पडतं त्या मानाने आम्ही तिघांसाठी ठीक आहे.
पप्पा थोड्या वेळाने येतील ना रात्री?
मात्र याच्या व्यतिरिक्त जर कोणी दुसरं आलं ना तर ते माणसं इथे ॲडजस्ट करणं थोडंसं म्हणजे मुश्किल जातं. मेन म्हणजे मुश्किल जातं नाही, आपण कसे ॲडजस्ट करू, पण ती लोकं जास्त दिवस राहतच नाही, लवकर पळून जातात. आणि आम्हाला असं वाटतं त्यांनी आमच्याबरोबर राहावं, हो की नाही उत्कर्ष?
हो,
हां, पण काय घर छोटं असल्यामुळे त्यांना येता येत नाही आणि त्यांना मोकळीक भेटत नाही.
म्हणजे त्याला स्पेस नाही भेटत एक.
आता बऱ्यापैकी गावच्या लोकांना मोकळीक हवी असते, कारण गावचं वातावरण हे मोकळं असतं, त्यांना तिकडच्या वातावरणाची सवय लागते.
<laughs> हा
तर असं आहे इथे प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे इथे घर छोटं असल्यामुळे कुणी यायलाही मागत नाही, उलटं आम्हालाच गावाला जाऊन जास्त राहावं लागतं.
हा, पण तसं अक्का बसू शकते. हा, अक्का बसू शकते आमच्या चार, कारण की बेड आहे तिच्याकडे.
तर आता जरी माझी आई आली तर एकच रूम आहे, त्याच्यामुळे आई आली का तिला पण असं वाटेल की कसं काय ॲडजस्ट करू आणि यांचंच होत नाही, मी त्यांना अडचण आहे, त्याच्यामुळे ती पण लवकर निघून जाईल.
पण झोपायची आई आई
म्हणून मला असं वाटत होतं ती आली तर ती मनसोक्त राहावी, तिला म्हणजे राहायला आवडावं असं वाटत होतं. म्हणून आम्ही अजून मोठा 1 BHK पाहत होतो, पण 1 BHK आमच्या बजेटच्या बाहेर जातो आणि 1 RK खूपच छोटा होतो. 1 RK सुद्धा खूप महागातच आहे इथे.
आई आणि ना अक्काला हे झोपल्याचं सूट होईल.
पण
आपण तिघ खाली वर
हां, तसंही आई जरी आली, कारण की तिचं आता ऑपरेशन करायचं आहे मणक्याचं, तर त्याच्यामुळे ती आली तरी आम्ही तिघे तिघे ॲडजस्ट करू. पण उत्कर्ष बाबा आले ना, ती घरात थांबणारच नाही जास्त किंवा ॲडजस्ट होणार नाही, तिला असं
ती बेडवर झोपू शकते, बेडवर झोपू शकते.
अनकम्फर्टेबल होईन, तर ती जावायच्या समोर जास्त इथं राहणारच नाही आणि मग ती लवकर घरी जाईन आणि मग तिला तो आराम करायला भेटणार नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो की लवकरात लवकर आम्हाला जरा मोठा रूम भेटावा, म्हणजे आम्ही शिफ्ट झालो तर थोडं मोठं भेटेल, पण उत्कर्षला ट्रॅव्हलिंग वाढेल असं होत होतं.
पण it's okay.
इथे कसं उत्कर्षला ट्रॅव्हलिंग नाही आहे, पण तिकडं गेलो तर उत्कर्षला ट्रॅव्हलिंग होईल, भले आम्हाला एक रूम जास्त होईल, पण उत्कर्षची धावपळ होणार. आता तर स्कूल बोलतात चेंज होणार आहे, 9ची होणार आहे, पहिली त्याची 7.
Time खूप लेट आहे, खूप लेट आहे,
हां, आता खूप लेट आहे.
म्हणजे झोप पण होणार. Thank you God.
तर आता पहिली 7ची स्कूल होती, आता बोलतायत 9ची होणार आहे. त्याच्यामुळे मग कदाचित आता उशिरा, कदाचित आता उत्कर्ष उशिरा पण उठेल. पहिलं त्याला 5 वाजताच उठावं लागायचं आणि मग 5 वाजता जरी उठलं तरी मस्त फ्रेश वाटायचं.
हा, कसं झोप जाते
उलटं मला 5 वाजता उठून लवकर 7ची शाळा आवडायची, कारण की तो 2-3 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत घरी जरी आला तर जरा आराम करून त्याची एक्स्ट्रा एखादी ॲक्टिव्हिटी म्हणा किंवा खेळायला वगैरे त्याला ते ॲडजस्ट व्हायचं.
बाई, खेळायचं.
आणि दुसऱ्या दिवशी काही संध्याकाळी लवकर तो स्टडी करून लवकर झोपून घ्यायचा की सकाळी लवकर उठायचं. मग ते रुटीन खूप छान होतं माझ्या मते, मला तर तेच आवडत होतं. पण आता गव्हर्मेंटच्या रूलनुसार कदाचित टायमिंग चेंज होणार आहे आणि आता 9चा होणार आहे आणि मग आता कदाचित घरी येऊस्तोपर्यंत 3 पण वाजतील.
त्याच्यामुळे आता पुढचं आणि पुढे चालून कदाचित किती वाजेपर्यंत सुटेल याचं नक्की नाही माहिती अजून.
आणि दुसरीला जास्त सब्जेक्ट. आणि आता ना सब्जेक्ट किती असणार आहेत? 11. कारण की जसं आपण
नाही, सब्जेक्ट नाही, आता पहिलं आहे तेवढंच सब्जेक्ट असतील, फक्त आता पुस्तकं पण चेंज होणार आहेत जणू बहुतेक, आता
नसणार नाही, म्हणजे जसं आपण मोठ्या क्लासमध्ये जाऊया ना तसं आपल्याला स्टडी पण
ॲड होत जातात सब्जेक्ट. तर ह्या वर्षी उत्कर्षचे पुस्तकं पण चेंज झालेले आहेत आणि जे मागच्या वर्षीचे पुस्तकं त्याच्या मैत्रिणीचे आणलेले त्या पुस्तकं आता चालणार नाही आहेत.
जसं पियानोचं
आता पुस्तकं पण चेंज होणार आहेत, सगळीच पुस्तकं चेंज झाली आहेत.
का
त्याच्यामुळे एखादं पुस्तक असं आहे जे चेंज नाही झाले, बाकी सगळी पुस्तकं चेंज झाली. त्याच्यामुळे आता ह्या वर्षी उत्कर्षला नवीन पुस्तकं घ्यायची आहे. तो तर खर्च आहेच म्हणा, आम्ही सेकंडच घेत असतो उत्कर्षला, पण आता नवीन घ्यावी लागतील नोटबुक, परत स्कूलचे युनिफॉर्म, बॅग वगैरे सगळंच, आणि ते सगळंच घ्यावं लागेल.
सेकंड हँड, हा सगळं चुक. आणि टेक्स्ट बुक पण, टेक्स्ट बुक पण, हा टेक्स्ट बुक डिफरंट असतील, त्यामध्ये सायन्स असेल.
तो पण खर्च आहे त्यात आम्हाला.
आपल्याकडे सायन्सची पुस्तक नाही आहे, सायन्स घ्यावं लागेल कारण की सेकंडला सायन्स आहे.
तर मग अजून हां, तर मग आम्हाला रूम पण चेंज करायचा आहे, कारण की पावसाळा आल्यानंतर परत रूम.
छाती खूप दुखते आई, भूक लागली आहे.
हां देते हां, 2 मिनटं, 2 मिनटं आपण video संपूया आणि मग तुला जेवायला देते. तर आता पाऊस पण येईल, कारण की पावसाळ्या दिवसामध्ये इकडे रूम भेटत, इकडेच नाही बऱ्यापैकी ठिकाणी सगळीकडेच रूम भेटत नाहीत, खाली होत नाही, कारण की प्रॉब्लेम होतात शिफ्टिंगला. तर आता त्याच्या आधीच प्रयत्न होता की आपला पावसाळ्याच्या आधी 2 महिन्यात रूम भेटली तर शिफ्टिंग करून टाकू. पण आता रूमचं अवघडच होते नेमकं, आम्हीच कन्फ्यूज आहेत, लांब राहायला जावं मोठ्या रूमसाठी की इथेच छोट्याशा रूममध्ये ॲडजस्ट करावं. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा की जवळ छोट्या रूममध्ये राहून उत्कर्षची स्कूल जवळ ठेवावी की लांब जाऊन मोठी रूम घेऊन उत्कर्षला ट्रॅव्हलिंग करू द्यावं.
मला तर वाटतं
म्हणजे पण मलाही सुद्धा ते नाही आवडत, कारण की तो थकून जाईल, कारण की एक तास तरी समज एक्स्ट्रा वाढतो, 1-1.5 तास वाढतो सकाळी आणि एखादा तास म्हणजे 2-2.5 तास हे उत्कर्ष ट्रॅव्हलिंगमध्ये जातील आणि त्याची एनर्जी पण डाऊन होईल.
पण
त्याच्यामुळे असं वाटतं आहे की नको पण हा पण आम्ही खूप कन्फ्यूज आहेत, काय करावं, हा रूम चेंज करावं की काय करावं.
पण ना मला ना ट्रॅव्हलिंगची काही थकावट वाटत नाही, जे
आता असं वाटतंय तुला बोलायला, कारण की तुला मज्जा वाटेल स्कूल बसमध्ये जायला.
म्हणजे ट्रॅव्हलिंग.
पण ॲक्च्युली जेव्हा तू ट्रॅव्हल करशील ना रोज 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 रोज, आत्ता पाहिलं आपण नुसतं रूम पाहायला गेलो तर तू किती थकून गेला.
हा ते खूप सारे पाहिलं.
खूप सारे नाही, पण शेवटी तू गाडीतच बसून गेला होतास ना.
हा पण तिथे खेळायला नाही मिळालं म्हणून बोर झाला.
नाही तसं नाही, कारण की प्रवास झाला का माणूस थकायला होतं, आपल्यासारखे थकतात तर छोटी मुलं तर खूप थकतात. वरून मग अभ्यास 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 करायचा, ट्युशन असतं, त्याच्यामुळे तर आता पाहूया काय होते ते.
खूप दाबून असतो.
हम्म.
काय करायचं?
मला काही वाटत नाही ते ट्रॅव्हलिंगचं, ते फक्त बसायचं असतं.
तसं नसतं रे गाडीमध्ये.
पण ना चाललं ना लेबर खूप त्याला पण आपण बसून.
उत्कर्षचे बाबा पण बोलतायत नको आपण इथेच ॲडजस्ट करूया. मलाच असं वाटतं कधी कधी गावच्यांना यायला जमत नाही, राहायला जमत नाही, मग त्यांच्यासाठी थोडंसं मोठं घेऊया असं वाटतं.
हा,
पण गावची काही नाही मी येत नाही म्हणा, पण तरी असं वाटतं.
बजेट
तर आता पाहूया काय होतं, कसं कसं होतं. तर चला भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओज आवडले तर लाईक करा, नाही आवडले तर पुढे शेअर करा. कुणी दुसऱ्यांना आवडले तर ते लाईक शेअर सबस्क्राईब करतील, हो की नाही? हां, तुम्हाला जरी नाही आवडले तर दुसऱ्याला शेअर करा.
करतीलच, कारण की स्वामी आपल्या मागे आहेत. स्वामी
हां, स्वामी तर नेहमी मागे असतात, नेहमी मार्ग दाखवतात. त्यांच्या आशीर्वादाने आपलं सगळं चांगलं होत असतं आणि सगळ्यांचंच चांगलं झालं पाहिजे. त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी सगळ्यांच्या राहिले पाहिजे. तर चला, स्वामींच्या कृपेने होईल आमचं काम पण, भेटेल रूम भेटेल किंवा इथेच जे होईल ना ते आपण स्वामींची कृपा म्हणून एक्सेप्ट करूया आणि मस्तपैकी तसं राहूया. चालेल ना? चालेल चालेल. तर
जसं रूम असो तरी चालतं, ऍडजस्ट करायचं शिकायचं.
ॲडजस्ट करायचं शिकायचं. तर आपण पाहूया जे होईल ते होईल. तर चला भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या. जय श्री स्वामी समर्थ. बाय.